आणि असं म्हणणं चुकीच कारण आज तुम्ही आहे आज मी तुम्ही पण त्या ठिकाणी असू शकता याची माणसाला जाण असावी पण आवडत

सुंदराचा विषय नवीन आटम आहे या गोष्टीचा नवीन अभिमान आहे लक्ष सर्वांनी सुधा तू जर मला गेली पण विशेष विषय असा आहे खूप गहन विषय आहे चर्चेला होत नाही पण नाही त्यातून गाय बाहेर जागा लक्षात ठेवा मला काप्पा न्यायला पण आमची बाजू मांडवायला काहीतरी करावं लागत असं काप म्हणता बद्दल चांगली असते बघायला अरे, ऐका लोक वीस चांगले झालं नवीन ऐकलं माझा फेमस येतात या वर्षीचा चोवीस तारखे कवळसा रस्त्यामध्ये येत असतात आणि त्यांनाही गुंडा मवानी मुलं मिळतात रस्त्यामध्ये ती मुला केस बघू खोळ्या गाडी अशा अशा खोळ्या वाड्या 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 मग होते त्याला रबर लावतात खोळ्या गोड्या गोड चोटा केसांना रबर लावतात

मोबालीर മവായി സോരാ നീ മുണ്ടമവായി സോരാ കശിരാഷ്ടാത ദേതാ

मारून जाती